आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी भव्य दिव्य Shriram Gold Palace multipurpose hall.
विनम्र सेवा, दर्जेदार सुविधा, आपले शुभकार्य राजेशाही थाटात.
प्रशस्त स्टेज, व्ही I P dining, भव्य पार्किंग, सुंदर garden, Shriram Gold Palace and lawns मध्येच.
लोणंद पुणे हायवे लगत आदर्की फाटा, महाकाली पार्क, वाठार स्टेशन. संपर्क चौऱ्याण्णव बावीस सहाशे एकशे एकसष्ट.
नमस्कार, अ, मी जयश्री शेलार, हिरकणी महोत्सवची आयोजक. हिरकणी महोत्सव आपण दोन हजार बावीसमध्ये कोविडनंतर सुरू केला होता. कोविडमध्ये जेव्हा आम्ही फिरत होतो तर बऱ्याचशा अ, व्यवसायांचं डबघाईला आलेले होते. बऱ्याच अ, जे व्यापारी होते ते कोविडमध्ये व्यवसायावर कसा परिणाम झाला ते सांगायचे. तर त्यावेळेला असा एक विचार आला की यांना चालना देण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि म्हणून आपण हा महोत्सवाचं आयोजन केलं. आणि त्यावेळेला दोनशे स्टॉल इथं आले होते आणि इथं आलेल्या स्टॉलधारकांना तुम्ही विचारू शकता की ते परत रिपीट रिपीट आपल्याकडे येतात, कारण त्यांना इथं चांगला व्यवसाय मिळतो. इथं दोन दिवसामध्ये करोडोची उलाढाल होते आणि प्रत्येक आलेल्या स्टॉलधारकाला किमान पन्नास पंचवीस हजार मिळतात. आणि त्याच्यासाठी लांबून अगदी जळगावपासून ते अगदी दिल्लीपर्यंत लोक इथे येतात. नागपूरचेही काही स्टॉल आहेत. इवन आमची जी हिरकणी महोत्सवची ब्रँड अँबॅसेडर आहे उल्का देवरुखकर, तिने इतका ह्या महोत्सवचं हे केलेलं आहे की आमच्याकडे आता बांगलादेशवरून सुद्धा स्टॉल आपल्याकडं आलेला आहे बांगलादेशी साड्यांचा. राजस्थानवरून काही स्टॉल आलेले आहेत. आणि हे प्रदर्शन आपण राज्यस्तरीय घेतलेलं होतं. सातारकरांनी एवढ्या पावसात आणि गरमीच्या दिवसात सुद्धा त्याला इतका उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. कोणतीही जाहिरात नसताना आचारसंहितेमुळे ना आम्हाला बॅनर लावायला मिळाले ना आम्हाला गाडी फिरवायला मिळाली अनाऊन्समेंटसाठी, तरी सुद्धा लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिलाय आणि लोक स्वतःहून इथं येत आहेत, एन्जॉय करतायत. मनोरंजनात्मक कार्यक्रम आहेत. साताऱ्यातला पहिला फॅशन वीक आपण आयोजित केलाय आणि त्याच्या डायरेक्टर आहेत आमच्या संध्या मॅडम, ग्रूमर ह्या मॅडम आहेत, वृषाली मॅडम, सज्जना मॅडम आहेत, ज्या त्याचं मेकअपचं सगळं सांभाळत आहेत. आणि आपण रोज इथे गेली सहा दिवस वेगवेगळे फॅशन वॉक घेतोय. आज मॉम अँड किड्सचं वॉक इथे होणार आहे. तर मी सगळ्या सातारकरांना आवाहन करेन की त्यांनी त्या कार्यक्रमाचा आनंद लुटण्यासाठी आणि महोत्सवामध्ये भरपूर खरेदी करून सा साताऱ्यातली आपली जे छोटे छोटे बचत गट आहेत किंवा जे नवीन उद्योजक आहेत त्यांना चालना देण्यासाठी ह्या महोत्सवाला भेट द्यावी. हे ॲक्च्युली पाच दिवसाचं होतं, पण आपण अ, हे थोडं डिले झाल्यामुळं आपण सहा दिवस ठेवले आणि सहा दिवस पूर्ण इथं फॅशन वीकचे प्रोग्राम रोज आहेत, लावणीचा कार्यक्रम आहे, इन्स्टा सातारा कल्चरल शो सुद्धा आपण आयोजित केला आहे. काही रील स्टार, काही अ, सिने अभिनेते सुद्धा इथं येऊन गेले, मूव्हीचे प्रमोशन झाले. आज सुद्धा एका मूव्हीचं इथं प्रमोशन होणार आहे डिअर लवचं, आणि त्याचेही कलाकार आता थोड्याच वेळामध्ये इथे येत आहेत. उद्या अ, इथं सन टी व्ही मराठीचे कलाकार येणार आहेत. अशी बरीचशी पर्वणी, काही आकाशी पाळणे आहेत बाहेर आणि सातारकरांसाठी खूप सारी खरेदी करण्यासाठी वेगवेगळे स्टॉल सुद्धा इथं आहेत. ते साताऱ्यातली मुलं होती, त्यांच्यासाठी एक वेगळा आगळा जे बाउन्सर मुलांसाठी फॅशन वॉक ठेवला होता आणि त्याला सातारकरांनी प्रचंड प्रतिसाद दिला आणि दोन वेळा हे बाउन्सर वॉक आपण घेतलं, रिपीट करायला सांगितलं लोकांच्या मागणीवरून केलं आणि आपल्या ह्या बाउन्सर्सना नवीन एक व्यासपीठ आपण ह्या हिरकणी महोत्सवच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलं.
नमस्कार, अ, मी सुप्रिया फाळके. अ, जयश्रीताईंच्या बरोबर आम्ही आता अ, काम करतोय. हिरकणी महोत्सव जो लागलेला आहे त्या एकाच छताखाली महिलांना सर्व काही वस्तू मिळत आहेत. तर बाहेरच्या अ, जे किमती आहेत त्याच्यापेक्षा हमखासच इकडं कमी आहेत. तर सगळ्यांनी व्हिजिट स्टॉलला व्हिजिट करा आणि हिरकणी तर्फे, म्हणजे माझ्यातर्फे हिरकणी ग्रुपचे खूप खूप आभार आणि जयश्रीताईचे आभार की ह्या सगळ्या गोष्टी एका छताखाली आम्हाला उपलब्ध झाल्या.
आणि हिरकणी महोत्सवाचा उद्या शेवटचा दिवस आहे. वीकेंड पण लागून आलेला आहे, तर सगळ्यांनी या संधीचा नक्की फायदा घ्या. खूप अनेक नवीन गोष्टी बघायला मिळतात, अनुभवायला मिळतात. ही संधी सोडू नका. धन्यवाद.